नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र किरण पाटील आपल्यासमोर एक आज नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आलो आहोत आपण आज देवर्डे या गावामध्ये आणि सोयाबीनचा प्लॉट आहे हा. या देवर्डे गावातले प्रगतशील शेतकरी आपल्याबरोबर आहेत. त्यांनी या प्लॉटसाठी कृषी मित्र किरण पाटील ऑर्गॅनिक शेती ग्रुपचे मार्गदर्शन घेतले आहे. तर त्यांची मुलाखत घ्यायची आपण सध्या. त्यांची ओळख अगोदर करून घेऊन त्यानंतर त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार, तुमचं नाव सांगा सर.
नमस्कार, मी केरु आबा पाटील यांचा पुतण्या आहे.
गाव सांगा पूर्ण. पत्ता.
देवर्डे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
चांगले, ओके. हे आपल्या या सोयाबीनच्या प्लॉटची टोकणन किती तारखेची आहे?
12/7/2024.
12/6/2024. तर साधारण या प्लॉटला आपल्या 60 दिवस होत आलेत.
60 दिवस होत.
व्हरायटी कोणती आहे या प्लॉटची आता?
हे 1188.
1188 व्हरायटी आहे. ह्यासाठी तुम्ही 2 फवारणी घेतल्या आपण सांगितल्या पद्धतीनं.
होय.
तर काय काय फवारणी घेतली ती जरा सांगा शेतकऱ्यांना, कोणते प्रोडक्ट वापरले?
क्युबा एक आणि बुरशीनाशक, कीटकनाशक किरण पाटलांनी सांगितले ती फवारणी घेतलेली.
हां, बरोबर. तर या प्लॉटची ग्रोथ बघू शकता शेतकरी मित्रांनो, जबरदस्त असा प्लॉट आहे. 30% बायो, 30% ऑर्गॅनिक, 40% रासायनिक या पद्धतीनं आपण फवारणी दिलेली आहे. जबरदस्त असं फुलकळी आणि सेटिंग आता चालू आहे, हे बघू शकता तुम्ही. अगदी शेवटच्या पानापर्यंत आपल्याला फुलकळी दिसते. तर इतर शेतकऱ्यांना काय सांगशील तुम्ही की बाबा आपलं मार्गदर्शन कसं आहे?
किरण पाटलांचं मार्गदर्शन चांगलं आहे आणि माणसाने घ्यावं आणि ऑर्गॅनिक शेतीकडे माणसाने वळावं.
हां हां, बरोबर. धन्यवाद, धन्यवाद सर, चांगली माहिती दिल्याबद्दल.